लहान लहान आंबे जाम गोड लाग. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वती आणि सरस्वतीचे पप्पा बाहेर गेलेत तिकडे. थोडंसे लहान लहान एवढे एवढे आंबे आहेत, ते तोडतात. तिकडे सरस्वतीचा पप्पा आणि सरस्वती, एक पोर तिकडे वरती आहे.
आणली ना. आणली. येते वरती पण कुडूक आंबा आहे.
लांब आहेत आंबा, हात नाही पुरत त्यांच्या. सरस्वतीचे पप्पा त्याच्या हाताचे नाही पुरत, ते पोराला खुडायला सांगितले, ते पोराला तेच चढले तोडते. त्याच्या हात पुरतं, ते लहान लहान खांदीला जाते. पाऊस येईल तर पावसामुळे सर्व आंब खाली पडून जातील म्हणून तोडायला सांगितले. इथे येऊन बसले आणि आंब तोडतात, त्यांची मजा बघते. खाली पाडतात आंब, तोडतात आणि खाली पाडतात. बस. सरस्वती घेऊन आले इकडे बघा. लहान लहान आंबे जाम गोड लागतात हे लहान आंबे.
हो.
एक पडलेला तो ठेवलाय ना?
हो.
मी शोधला तिकडे पडलेला.
पिकलेला आंबा शोधला सरस्वतीने ना.
हो. थंड व्हायला ठेवले.
त्याच्यामध्ये पिकेल असतील वाटते ना.
हो, पिकेल असणार ना. बघ ना बरं. हा हा आंबा बघ ना.
कुठला?
हा.
हा.
नाही, हा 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 आंबा पिकलेला असेल. हा बघा, कच्चाच आहे वाटतो.
कच्चा आहे.
बघा केवढे,
नंतर भरताना बॉक्सामध्ये भरताना बघू. पप्पा अंग धुवायला गेला सरस्वतीच्या.
बघा केवढे आंबे ना.
आंबे याच्यामध्ये खाली पडलेले आंबे आहेत ना थोडेसे.
हो.
सरस्वती जेवले आणि बघा कसे आहे आरशेमध्ये बघते. मी पण जेवले, बसले. पिकलेला आंबा सरस्वती बोलले होते ते कापून खाऊन बघते. नंतर मग पिकत करणार ना सरस्वती. गळा माझा बोट काय दिसतो. हे बघा कसं लाल लाल दिसतो मस्त ना सरस्वती. लहान असतात पण जाम गोड असतात.
लय भारी, लय भारी दिसत.
गावठी ना, गावठी आंबा मस्त खुशबू येते, खाऊन घेते. तर इथे आता आंबे बॉक्समध्ये टाकतात पेंढे असे. थोडासा पेंढा त्याच्यामध्ये पावली टाकते आणि आंबे. एक गरम पण जाम करते याच्यामध्ये. इकडे लाकडं भरलेत.
दुकानात.
सरस्वतीचे पप्पा गेले, मी भरते. कसे भरायचे बघते. सरस्वती पण आले.
आहे का?
पिकलेले नाही मिळत. एक पिकलेले होते, खाली जाम गोड लागले ना सरस्वती. मनूचं पिल्लू पण आले.
हे घर का?
तुला नाही भरता येत, ठेव, पप्पाच शिव्या देईल. बघते सरस्वती, मनूचं पिल्लू आले. हां. सर. त्याच्यावरती परत पावळी सोडले थोडीशी. आंबे दिसतात. इथे भरून झाले आणि इकडे दाबून ठेवले सरस्वतीच्या पप्पाने. किती आहेत? दोन, तीन, तीन बॉक्स. झाडू मारायला लागेल, कचरं पिंट बघा. झाडू मारून घेते.
काय ग?
<laughs> झोपली. तर आंबे पिकत केले, भरून झाले आणि पिकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसे पिकतात ते ना सरस्वती.
पिकले का मस्त लागतात आणि कच्चेच तर आंबट लागतात.
gavati Ambe पिकल्यावर गोड लागतात आता.
गोडच लागतात ना.
हो, तर बाय बाय.